आणि आताची मोठी बातमी, आज पश्चिम रेल्वे मार्गावरती रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार आहे. गोरेगाव कांदिवली दरम्यान हा रात्रकालीन ब्लॉक असणार आहे. सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. रात्री अकरा ते सकाळी साडेपाच पर्यंत हे काम सुरू राहणार आहे आणि त्यासाठीच आज पश्चिम रेल्वेवरती हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रात्री अकरा ते पहाटे साडेपाच पर्यंत गोरेगाव कांदिवली दरम्यान हा रात्रकालीन ब्लॉक असणार आहे. सहाव्या मार्गिकेचं काम सुरू आहे आणि या मार्गिकेचं काम सुरू असल्यानं गेल्या काही दिवसांपासून आपण या भागातली वाहतूक जी आहे ती थोडीशी धीम्या गतीनं झालेली पाहत होतो. मात्र पश्चिम रेल्वे मार्गावरती हा ब्लॉक गोरेगाव ते कांदिवली दरम्यान घेतला जाणार आहे, जो रात्री अकरा ते पहाटे साडेपाच या काळामध्ये असणार आहे. ते काम रात्री अकरा ते पहाटे साडेपाच पर्यंत सुरू राहील आणि त्यासाठी हा ब्लॉक घेतला जाईल. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. जुई, काय अधिक माहिती या बातमी संदर्भात?
प्रज्ञा, मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण का अनेक जण जे कामावरती जातात किंवा कामावरून परत येतात त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण का पश्चिम रेल्वेवरील गोरेगाव ते कांदिवली स्थानकादरम्यान सुरू असलेल्या सहाव्या मार्गिकेच्या कामानिमित्त सोमवारी मध्यरात्री म्हणजे आज मध्यरात्री साडेसहा तासांचा mega block घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेच्या बोरिवली ते अंधेरी अप जलद मार्गावर आज रात्री अकरा ते उद्या पहाटे साडेपाच वाजेपर्यंत ब्लॉक असेल. ब्लॉक कालावधीत सर्व अप आणि जलद मार्गावरील लोकल रात्री अकरा ते पहाटे साडेतीन वाजेपर्यंत बोरिवली ते अंधेरी दरम्यान धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. त्यासोबतच पश्चिम रेल्वेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला असून अनेक लोकल देखील रद्द करण्यात आले आहेत आणि याचमुळे हजारो प्रवाशांचा प्रवास रखडला जाऊ शकतो, कारण का बरेचसे प्रवासी हे पश्चिम रेल्वेवरून प्रवास करतात. अनेक नाईट शिफ्ट वाले असतात जे रेल्वेचा वापर करतात, मात्र अशांना आता याचा फटका बसणार आहे. अनेकांचं म्हणणं देखील आहे की जर शनिवार रविवार हा mega block घेण्यात आला असता तर चाललं असतं, मात्र चालू दिवसात जरी मध्यरात्री असली तरी देखील जर कामाला विलंब झाला तर पहाटे पहिली गाडी सोडण्यात देखील विलंब होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांचा देखील हाल यामुळे होऊ शकतात. नागरिकांचं म्हणणं आहे की शनिवार रविवारी घेतलं असतं तर बरं पडलं असतं, मात्र आता पश्चिम रेल्वेने हा निर्णय घेतला आहे की मध्यरात्रीपासूनच हा mega block सुरू होणार आहे. त्यामुळे उद्या नेमकी वाहतूक कशी होते पश्चिम रेल्वेची, सुरळीत होते का, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.